आमरसासोबत खाल्ली जाणारी ही पुरी प्रत्येकालाच आवडते असं नाहीये, कारण पुरी केल्यानंतर किंवा तळल्यानंतर ती फुगलेली राहत नाही, नरम पडते असा प्रत्येक जणांचा गैरसमज असतो. त्यामुळे ते पुरी करण्याचं सुद्धा खूप वेळा टाळतात. तरी ही पुरी करताना आपण एक वस्तू मिसळली, त्यामुळे आपली पुरी अशी टम्म आणि कमी तेलकट सुद्धा झाली आहे. तुम्ही कोणत्याही सणाला मस्त असा आमरस पुरीचा बेत करू शकता. तर आपण हा व्हिडिओ पाहण्याआधी आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग या स्पेशल अशा पुरीच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला एक वाडगं घ्यायचं आहे किंवा एखादं भांडं घ्या. आता तुम्ही मेजरमेंट तुम्ही पुरी जितकी बनवताय त्यानुसार गव्हाचं पीठ घ्या. तर इथे मी साधारणतः दीड वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे. आता यामध्ये महत्त्वाची गोष्ट टाकायची आहे आणि ती म्हणजे रवा. आता इथे बघू शकता रवा इथे मी छोटा चमचा आहे त्या चमचांनी एक चमचा टाकलेला आहे. आता त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे सगळं जास्त घट्ट किंवा जास्त पातळ न करता पीठ मळून घ्यायचं आहे. आता तुम्ही पीठ गव्हाचं कितपत टाकताय त्यानुसार त्यामध्ये थोडासा रवा ॲड करा. एक ते दोन चमचा असं रवा ॲड करा आणि छान असं मळून घ्या. आता यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि पंधरा मिनिट फक्त भिजण्यासाठी ठेवायचं आहे. जास्त वेळ द्यायची सुद्धा गरज नाही आहे, पुरी मस्त आपल्या तयार होतात. तर हे बघा, मी पंधरा मिनटं भिजण्यासाठी ठेवलेलं आहे आणि पंधरा मिनिटानंतर आपलं पीठसुद्धा छान मुरलं गेलं आहे, म्हणजेच भिजलं गेलेलं आहे. आता आपण याचे गोळे करून घेऊया. तुम्ही याचे गोळे मोठे लहान कुठल्याही आकाराचे करू शकता. तर हे बघा, पण इथे समप्रमाणात आपल्याला गोळे बनवायचे आहेत. यातील एक गोळा घेऊन आपण लाटण्यासाठी घेऊया. तर एक महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे आपली पुरी जास्त तेलकट होऊ नये यासाठी आपल्याला पिठाचा वापर करायचा नाही, तर पिठाला थोडंसं तेल लावायचे आणि त्यानंतरच तळायचं आहे. तर पुरी लाटताना जास्त पातळ किंवा जाडसरसुद्धा ठेवायचे नाही, अगदी मीडियम अशी मध्यम आकारामध्ये आपल्याला ही पुरी तळायची आहे. तर हे बघा, आपले सगळे पुरी आपण लगेच तळून एका बाजूला ठेवूया आणि त्यानंतर तळण्यासाठी घ्यायचे आहेत. तर मी पिठाचा अजिबात वापर करत नाही आहे. तर तेल लावल्यामुळे आपल्या बेलनला सुद्धा हे चिटकणार नाही, मस्त असे आपल्या पुऱ्या लाटल्या जातील. आता यानंतर तेल बाजूला आपल्याला कढईमध्ये टाकायचं आहे. तर गॅस ऑन करून आपल्याला जास्त कडकडीत गरम न तेल करता मध्यम तेल गरम करून तळायच्या आहेत. तर हे बघा, आपल्या पुऱ्या अलगद अशा सोडायच्या आहेत. तर इथे मी सगळं पुऱ्या करून घेतल्या आणि त्यानंतर तळून घेते, म्हणजे कसं हे सोपं जातं. तर तुम्ही एका बाजूला तेल तळून सुद्धा पुऱ्या तळून घेऊ शकता. तुम्हाला जे प्रोसेस सोपी वाटेल ते तुम्ही करू शकता. तर आपल्या तुम्ही पुऱ्या बघू शकाल, मस्त अशा टम्म्या फुगलेल्या आहेत. कुठलीच पुरी आपली ही चपटी किंवा तेलकट अशी झाली नाहीये, मस्त पुऱ्या झाल्या आहेत. तर तुम्हाला आवडत असेल पुऱ्या खायला तर तुम्ही अशा प्रकारे काही मिनिटांमध्ये पुरी करून खाऊ शकता. तर पुरी खाण्यासाठी काही जण टाळतात, कारण पुरी खूप तेलकट होते आणि खाताना सुद्धा ती नको वाटते, झाल्यानंतर खूप नरमसुद्धा होते. तर ही बरीच कारणे आहेत पुरी न खाण्याची. तर आपल्या झटपट अशा सर्व पुऱ्या तळून झाल्यात. आता आंब्याचा सीझन आहे म्हटल्यावर आमरस तर झालं पाहिजे. तर घट्ट सर असं मिक्सर शिवाय केलेलं आपलं हे आमरस आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलं आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा.
आपल्या या व्हिडिओमध्ये मी आमरसाचा व्हिडिओ ॲड करणार होते, पण तुम्ही खूप वेळा बोललात की ताई तुमचे व्हिडिओ खूप मोठे असतात, त्यामुळे मी ॲड केला नाही आहे. तर सेपरेट असा व्हिडिओ आपल्या आमरसाचा बनवलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन नक्की चेक करा आणि मला कमेंट करून सांगा की कसा झाला आहे. आणि हो, तुम्ही आपल्या चॅनलवर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यानंतर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि एक लाईकसुद्धा करा. चला तर मग अशाच नवीन नवीन आणि छान छान व्हिडिओसोबत परत भेटूया. Bye bye.